वाडा येथे भूमी अभिलेख कार्यालयास उपअधीक्षक अरुणदास बैरागी रुजू होताच त्यांनी पाचशेहून अधिक प्रलंबित प्रकरणाचा निपटारा केला. त्यांच्या या कामाचं नागरिकांमधून कौतुक होत आहे.
नागरिकांमध्ये सरकारी विभागाबाबत सरकारी काम आणि सहा महिने थांब अशी म्हण प्रचलित आहे. मात्र या म्हणीला फाटा देत पालघर जिल्ह्यातील वाडा तालुक्यातील भूमी अभिलेख कार्यालय नागरिकांच्या कामांना प्रथम प्राधान्य देत आहे. या कार्यालयाचे प्रमुख उपअधीक्षक अरुणदास बैरागी यांच्या मार्गदर्शनाखाली सर्व कर्मचारी नागरिकांच्या समस्या सोडविण्यासाठी तत्पर असल्याचं नागरिकांचं म्हणणं आहे. बैरागी हे मे दोन हजार तेवीसमध्ये रुजू झाल्यावरती या कार्यालयात शेकडो मोजणी प्रकरणं प्रलंबित होती. यामुळे नागरिकांना अडचणींचा सामोरा जावं लागत होतं. ही समस्या ओळखून बैरागी यांनी सात महिन्यात कर्मचाऱ्यांच्या मदतीनं पाचशेहून अधिक मोजणी प्रकरणांचा निपटारा केलाय. यासोबतच भूसंपादन, सरकारी मोजणी, कोर्ट वाटप मोजणी, कोर्ट कमिशन मोजणी, वनहक्क दावे मोजणी या कामांना देखील प्राधान्य दिलंय. तसंच जनतेचं काम वेळेवर आणि पारदर्शक व्हावं यासाठी ऑनलाईन प्रणालीला देखील या कार्यालयात प्राधान्य देण्यात येत आहे.
मी मगन धर्मा आहिरे, उपअधीक्षक भूमी अभिलेख वाडा येथे जुलै आपलं जून दोन हजार तेवीसपासून कार्यरत आहे. याच्यापूर्वी मी रायगड जिल्ह्यातील रोहा तालुक्यात काम केलेलं आहे. तिथून माझी इथं बदली झालेली आहे आणि इथं मी निमतंदार क्रमांक दोन या पदावर कार्यरत आहे. पाच सहा महिन्यात आठ आठ ते दहा प्रकरणं पूर्ततेनिशी निकाली केलेली आहेत आणि त्याच्यात विशेष करून म्हणजे मला आमचे बैरागी सर यांचं मार्गदर्शन लाभलेलं आहे. याच्यापूर्वी आम्हाला रोहा कार्यालयात पण आमचे माळवे साहेब ज्याप्रमाणे आम्हाला मार्गदर्शन करत होते कामाच्या बाबतीत, तसे इथे येऊन सुद्धा बैरागी साहेब हे आम्हाला वेळोवेळी चांगले मार्गदर्शन करतात. आणि या कार्यालयात म्हणजे आम्ही काम करत असताना जनतेकडून साहेबांचे म्हणजे कामाबद्दल वाहवा होते आणि एकंदरीत मोजणी प्रकरणं जी मागची शिल्लक होती त्या साहेबांनी विशेषतः लक्ष देऊन मोजणी प्रकरणाचा बऱ्यापैकी निपटारा केलेला आहे. आम्ही येण्याच्या आधी इथं जवळपास साडेचारशे ते पाचशे प्रकरणं शिल्लक होती. त्या जवळ सात आठ महिन्याच्या काळात साहेबांनी विशेष लक्ष करून ती प्रकरणं अंतिम निकाली करून घेतलेली आहेत. आता म्हणजे जुनी जी एक वर्षावर सहा वर जी प्रकरणं राहणार होती ती एवढी शिल्लक राहत नाही. आणि या कामात म्हणजे सर्व कर्मचारी जे पूर्ण स्टाफ आहे त्याला साहेबांचं म्हणजे चांगलं सहकार्य लाभते.
साहेबांकडनं सगळे व्यवस्थित होत जात होतो. ज्याप्रमाणे ते सांगतात त्याप्रमाणे आपल्याला बोलवतात, त्याप्रमाणे आपल्याला ते कामं करून देतात. साहेबांकडनं कुठल्याही प्रकारची अडीअडचण होत नाही, त्रास देत नाही आणि योग्य वेळी कामं करतात व्यवस्थित सगळं.
आतापर्यंत वाडा तालुक्यातील ड्रोन गावठाण भूमापन योजनेअंतर्गत शहाऐंशी गावांच्या सनद तयार झाल्या आहेत. त्यामुळे मिळकतधारकांना या सनदचा फायदा मोजणी ठिकाणी कर्ज प्रकरणासाठी, कोर्टाच्या कामासाठी जामीन म्हणून उपयोग होणार आहे. नागरिकांचे काम करताना समाधान मिळत असल्याचं मत उपअधीक्षक अरुणदास बैरागी यांनी व्यक्त केलंय.
मी ए एन बैरागी, उपअधीक्षक भूमी वाडा, जिल्हा पालघर या कार्यालयात पंधरा मे दोन हजार तेवीस रोजी हजर झालो आहे. तेव्हाचा विचार करता त्या दिवसापासून आज मार्च एकतीस दोन हजार चोवीस पर्यंत झालेलं कामकाज पाहिलं तर बऱ्याचशा कामाचा पूर्ण करण्याचा मी खूप प्रयत्न केला आहे. त्याच्यात आमच्याकडे रेग्युलर सर्व प्रकारची मोजणी प्रकरण होत असतात. हद्द काय मोजणी, कोर्ट हिस्सा मोजणी, कोर्ट वाटप मोजणी, कोर्ट कमिशन मोजणी, भूसंपादन मोजणी, सरकारी जमीन मोजणी, वन हक्क दावे मोजणी, त्यानंतर त्याचबरोबर विविध कंपन्यांचे एम I D C जाहीर असल्या कारणाने विविध कंपन्यांचे बिनशर्तीसाठी मोजणी प्रकरणे, तसेच नगर भूमापन कामाचा देखील आढावा कामकाज केलं जातं. आणि त्या नगर भूमापन पूर्वी एकच गावाचं झालेलं होतं, फक्त वाडाचं, परंतु आता स्वामित्व योजनेअंतर्गत केंद्र शासनाने राबवलेली स्वामित्व योजना, ज्याला आपल्या महाराष्ट्र राज्यात ड्रोन गावठाण भूमापन योजना संबोधलं जातं, ती योजना वाडा तालुक्यातील एकशे बहात्तर गावांपैकी एकशे एकाहत्तर गावामध्ये प्रगतीत आहे. त्याच्यापैकी एकशे एकाहत्तर गावांमध्ये एकशे पासष्ट गावांचे ड्रोन फ्लाय काम पूर्ण झालेलं आहे आणि त्यात एकशे एकसष्ट गावांचेच फक्त नकाशे प्राप्त झाले. आणि हे ड्रोन फ्लाय झाल्यानंतर जे ग्राउंड शूटिंगचं काम असतं, म्हणजे त्याला जी टी वर्क म्हणतात, ते जी टी आज रोजी एकशे चाळीस पेक्षा जास्त गावांचं काम झालेलं आहे पूर्ण. ते जी टी काम झाल्यानंतर ते जी टीच्या आधारे चौकशी कामकाज केलं जातं. ते चौकशी कामकाजाप्रमाणे एकूण एक्क्याण्णव गावांचे नकाशे अंतिम झालेले. ते हे जे काम केलं जातं स्वामित्वाचं, ते भारतीय संरक्षण विभाग पुणे, महसूल विभाग, त्यानंतर ग्रामविकास विभाग महाराष्ट्र आणि भूमी अभिलेख विभाग या तिघांच्या मिळून एकत्रित केलं जातं. हे काम करताना खूप तारेवरची कसरत असते. तिघ विभागांचं कामकाज एकमेकावर अवलंबून असल्या कारणाने त्याबाबत इकडील भूमी अभिलेख विभागातील माननीय जमाबंदी आयुक्त, त्यानंतर उपसंचालक भूमी अभिलेख कोकण प्रदेश मुंबई, त्याचबरोबर जिल्हा अधीक्षक भूमिअभिलेख पालघर यांचे वेळोवेळी आढावा बैठक होत असते. त्या आढावा बैठकीत अतिशय सूक्ष्म बाबींचा प्रलंबित कामाचा आढावा घेतला जात असतो. त्याच्यामध्ये पूर्ततेसाठी वेळोवेळी त्यांच्याकडून सूचना दिल्या जातात. एवढंच काय, तर त्या सूचना दिल्यानंतर ते पूर्ण करण्यासाठी मार्गदर्शन देखील केलं जातं. हे सगळं काम करत असताना जनतेच्या कामासाठी आम्ही खूप वेळ देतो, जास्तीत जास्त काम करतो, पण असे असताना देखील काही कामं राहून जातात, याचा देखील आम्हाला खेद वाटतो, पण ते आम्ही वेळेत पूर्ण करण्यासाठी पुरेपूर प्रयत्न करू.
एखाद्या विभागात बैरागी यांच्यासारखा कर्तव्यदक्ष अधिकारी असल्यास नागरिकांच्या समस्या तात्काळ मार्गी लागतात. याचे उदाहरण वाडा येथील भूमी अभिलेख कार्यालयात नागरिकांना बघायला मिळत आहे.